जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak बारावा विवेक वैराग्य नाम समास तिसरा भक्त निरूपण नाम. श्रीराम समर्थ. पृथ्वीमध्ये बहुत लोक तेही पहावा विवेक इहलोक आणि परलोक बरा पहावा. इहलोक साधाया कारणे जाणत्याची संगती धरणे परलोक साधाया कारणे सद्गुरु पाहिजे. सद्गुरुसी काय पुसावे हेही कळेना स्वभावे अनन्य भावे एक भावे दोन्ही गोष्टी पुसाव्या. दोन्ही गोष्टी त्या कोण, देव कोण आपण कोण, या गोष्टीचे विवरण केलेची करावे. आधी मुख्य देव तो कोण, मग आपण भक्त तो कोण, पंचीकरण महावाक्य विवरण केलेची करावे. सकळ केलियाचे फळ शाश्वत ओळखावे निश्चळ आपण कोण हा केवळ शोध घ्यावा. सारासार विचार घेता पदास नाही शाश्वतता आधी कारण भगवंता ओळखिले पाहिजे. निश्चळ चंचळ आणि जड अवघा मायेचा पवाड यामध्ये वस्तू जाड जाणार नाही. ते परब्रह्म धुंडावे विवेके त्रैलोक्य हिंडावे माईक विचारे खंडावे परीक्षवंती. खोटे सांडून खरे घ्यावे परीक्षवंती परीक्षावे मायेचे अवघेची जाणावे रूप माईक. पंचभूतिक हे माया माईक जाये विलया पिंड ब्रह्मांड अष्टकाया नाशिवंत. दिसेल तितुके नासेल उपजेल तितुके मरेल रचेल तितुके खचेल रूप मायेचे. वाढेल तितुके मोडेल येईल तितुके जाईल भूतांस भूत खाईल कल्पांतकाळी. देहधारक तितुके नासती हेतो रोकडी प्रचिती मनुष्यवीण उत्पत्ती रेत कैचे. अन्न नसता रेत कैचे औषधी नसता अन्न कैसे औषधीस जिणे कैसे पृथ्वी नसता. आप नसता पृथ्वी नाही तेज नसता आप नाही वायो नसता तेज नाही ऐसे जाणावे.
अंतरात्मा नसता वायो कैचा, विकार नसता अंतरात्मा कैचा, निर्विकारी विकार कैचा बरे पहा. पृथ्वी नाही आप नाही, तेज नाही वायो नाही, अंतरात्मा विकार नाही निर्विकारी. निर्विकार जे निर्गुण तेची शाश्वताची खूण, अष्टधा प्रकृती संपूर्ण नाशिवंत. नाशिवंत समजोन पाहिले तो ते असताची नसते झाले, सारा सारे कळो आले समाधान. विवेके पाहिला विचार, मनास आले सारा सार, येणे करिता विचार सदृढ झाला. शाश्वत देवतो निर्गुण, ऐसी अंतरी बाणली खूण, देव कळला मी कोण कळले पाहिजे. मी कोण पाहिजे कळले, देहतत्व तितुके शोधिले, मनोवृत्तीचा ठाई आले मी तू पण. सकळ देहाचा शोध घेता, मी पण दिसेना पाहता, मी तू पण हे तत्वता तत्वी मावळले. दृश्य पदार्थची ओसरे, तत्वे तत्व तेव्हा सरे, मी तू पण हे कैसे उरे तत्वता वस्तू. पंचीकरण तत्व विवरण, महावाक्ये वस्तू आपण, निस्संगपणे निवेदन केले पाहिजे. देवा भक्तांचे मूळ शोधून पाहता सकळ, उपाधी वेगळा केवळ निरोपाधी आत्मा. मी पण ते बुडाले, विवेके वेगळेपण गेले, निवृत्तीपदास प्राप्त झाले उन्मनी पद. विज्ञानी राहिले ज्ञान, ध्येये राहिले ध्यान, सकळ काही कार्या कारण पाहोन सांडिले. जन्म मरणाचे चुकले, पाप अवघेची बुडाले, यमयातनेचे झाले निसंतान. निर्बंध अवघाची तुटला, विचारे मोक्ष प्राप्त झाला, जन्म सार्थकची वाटला सकळ काही. नाना किंत निवारले, धोके अवघेची तुटले, ज्ञान विवेके पावन झाले बहुत लोक. पतित पावनाचे दास, तेही पावन करती जगास, ऐसी हे प्रचित मनास बहुतांच्या आली. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भक्त निरूपण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.